माझ्या मतदारसंघातील मौजे साखरखेर्डा म्हणून एक मोठं गाव त्या ठिकाणी आहे अध्यक्ष महोदय, आणि त्या साखरखेर्डा गावाला अनेक दिवसापासून तालुका आपल्या अनेक नेत्यांनी त्या ठिकाणी अनेक वेळा आश्वासनं त्या ठिकाणी दिलेत अध्यक्ष महोदय, परंतु आता खऱ्या अर्थानं या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून या साखरखेर्डा नगरासाठी ज्याची लोकसंख्या 25,000 आहे अध्यक्ष महोदय, खूप मोठी लोकसंख्या असलेलं हे साखरखेर्डा गाव ते जर तालुका त्या ठिकाणी झालं तर नक्कीच बुलढाणा जिल्ह्यात एक तालुका, एक चांगला तालुका त्या ठिकाणी एक निर्माण होईल अध्यक्ष महोदय. त्या तालुका निर्माण झाल्यानंतर त्या शेजारी त्याच्या बाजूला असलेली 52 गावे अध्यक्ष महोदय आणि नंतर 18 किलोमीटरच्या अंतरात 82 गावे जे चिखली आणि मेहकर तालुक्यातील गावे आहेत, परंतु त्या गावांनाही या तालुक्याचा त्या ठिकाणी फायदा होईल अध्यक्ष महोदय. गोरगरीब जनतेला त्या ठिकाणी जास्त दूर जाण्याची गरज पडणार नाही आणि त्यांचे कामं सध्या जो सिंदखेडराजा तालुका अध्यक्ष महोदय तो साखरखेड्यापासून एक 60-70 किलोमीटर अंतरावर आहे अध्यक्ष महोदय, आणि खूप त्रास त्या लोकांना सहन करावा लागतो अध्यक्ष महोदय. तर तो एक तालुका निर्मितीचं काम त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून व्हावं अशी मी आपल्या माध्यमातून शासनाला या ठिकाणी मागणी करतो अध्यक्ष महोदय.